आपला मॅरिनेशन केलेला पापलेट, ह्याला मॅरिनेशन करून ठेवलं होतं अर्धा तास मसाले वगैरे लावून. ते मी आता रव्यामध्ये डीप करते. छान रवा लावून घ्यायचा आहे. रवा लावल्यानंतर मी त्याला तेलामध्ये सोडते. तर हे आता फ्राय होते. आम्ही ॲक्च्युली ननंद भाऊजाई आहोत. आम्ही ननंद भाऊजाई मिळून बिझनेस करतो. तर आणि फक्त काही फिशच नाही, नॉनव्हेजमधले सगळेच प्रकार, चिकन, मटन आणि तसंच व्हेजही. म्हणजे दिवाळी फराळपासून आम्ही पिझ्झा बर्गरपर्यंत सगळ्या ऑर्डर तुम्हाला बनवून देतो. आम्हाला फक्त ते एक दिवस आधी तुम्ही ऑर्डर द्या, तुम्हाला वेळेवर तुमची ऑर्डर मिळून जाईल. आणि आम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आमच्या दोघींचाही नंबर इकडे आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हा एक साईड फ्राय झाल्यानंतर त्याला मी पलटी करते. हा बघा, असा क्रिस्प होतो छान रवा लावल्यावर. आपल्याला ते जरा इथे कच्चं राहील ना. आता हा आपला हा फ्राय करून झालाय, आपण त्याला काढतोय. आपला पापलेट फ्राय रेडी आहे. आता आपण याला सॅलड घालूया. क्विक कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि लिंबाची फोड. हा आपला पापलेट रेडी आहे. टेस्ट करा, दिसायला यम्मी दिसते, खाऊन आम्हाला तो टेस्ट कशी आहे तेही कळवा.
वा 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 मंडळी, पुण्यामध्ये आपल्याला इथे मस्त असं सी फूड मिळतंय. बघितलं नणंद भाऊजांचा हा व्यवसाय आणि आपल्याला गरमागरम इथे पापलेट फ्राय बनवून दिलेला आहे. पापलेट फ्राय 250 रुपीजला मिळते आणि पापलेटची पूर्ण थाळी तुम्हाला 300 रुपीजला. पापलेट येते, त्याच्यामध्ये ग्रेव्ही येते सुरमईची, त्याबरोबर इंद्रायणी राईस, दोन भाकरी आणि पापलेट फ्राय. बहिणीचा, सॉरी, नणंद भाऊजाईंचा बिझनेस आहे. नंबर तर दिलेला आहे, पण आता ट्राय करूया मंडळी. मस्त असं कोकणी पद्धतीने बनवलेलं आहे. ट्राय करूया. लिंबू पिळल्याशिवाय पापलेटला मजा नाही. गार्निशिंग तर जबरदस्त केलेलं आहे. वर रिंग ओनियन, तुफान आहे. आता पापलेट तर हाताला भाजतं एवढं गरम आहे. मंडळी, ट्राय करूया. अरे वा, क्रिस्पी एकदम. आणि महत्त्वाचं म्हणजे हे तांदळाचं पीठ नाही वापरत, तर पूर्ण रव्यामध्ये फ्राय करतात. आह, लाल लाल जर मसाले आहेत, एकदम जबरदस्त दिसतंय. ट्राय करूया. अरे वा वा, सुपर.
म्हणजे पुण्यामध्ये पापलेट खायला मिळणं आणि तो पण एवढा ताजा ताजा पापलेट आणि आपल्यासमोर करून मिळतोय, हे खूप रेअर गोष्ट आहे. तुम्हाला जर खायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, ऑर्डर देऊ शकता. वा, सुपर. या आणि ट्राय करा.